झालं का नाही कारभारीन लगा? किती वाजले या?
काय चाललंय की तुमच्यासाठी स्पेशल स्पेशल.
हा.
तुमच्यासाठी चाललंय की अजून स्पेशल स्पेशल.
आमच्यासाठी स्पेशल स्पेशल?
मग काय तर, तुमच्या आवडीचं आहे, आम्हाला नाही आवडत.
आणि तुमच्यासाठी? काय बोलती?
आपण कधी खाल्लाच नाही आजपर्यंत, मासाच खाल्ला नाही.
होय का? कुठला मासा आहे?
कुठला ही होय, बांगडा मासा.
हा, होय.
हो.
बघा कसं काय मासा आहे. मासा बारका होता का नाही? बारका म्हणजे चिलापी एक बारकी असती.
हो, चिलापी लय बारकी असते.
हा.
ही बांगडा मासा.
बांगडा मासा बघा, बांगडा मासा आहे का बघा.
हो.
तर सांगा कमेंट करून, काटा असतं का नाही, कुणी कुणी खाल्लाय बांगडा मसाला, आहे का नाही?
हो.
आणि इकडं काय बनवलंय?
शेवग्याची शेंग.
होय.
हा.
आणि आईचा उपास, आईने फराज केलंय.
आई मंगळवार आहे उपवास, स्वराला मेथीची भाजी केली.
बघा किती कालवण झाली.
तीन. स्वराला मेथी, आम्हाला शेवगे शेंग दोघाला, आणि तुम्हाला मासा, आणि आईला फराळ हम्म.
हा. लगा. असं आहे होय. आईला बिले मासा आवडतो, पण आईचा उपास आहे.
हा.
आई म्हणत बघ माझा उपास असल्यावर.
आणलाय उद्या.
हा.
उद्या आहे बुधवार, बुधवार आता आलं तर आणतील की उद्या.
होईल का?
चिलापी.
चिलापी आणायची.
हम्म.
नाही मासा नाही खावट बरं काय शक्यत करून.
सुकट बोंबील आणायचं तर आणताय का कोण तुम्हाला खायला?
माशांची नावं बघ की, चिलापी, रोहू, बांगडी, बांगडा, परत तुला सांगतो हलवा.
हम्म.
तो कुठला कुठला खाल्ला? लय मोठं मोठं मासा आहेत ह्यातपेक्षा.
मी अजून मासाच खाल्ला नाही कधी, तर कुठला खाल्ला काय सांगू.
होय का? खेकडा?
मासा काहीच खाल्लं नाही आपण.
काय बोलते, खेकडा नाही खाल्ला होय? हा, गावाकडची काय गेला खेकडं तर सारखं गावत असतील तुम्हाला तिथे.
मटण सोडून मी काय. तिकडं काय खाते का मी?
हा.
आवडत नाही ते.
नाही, आपण नाही खाल्लं बरं का. लय नाही खाल्ले, थोडं थोडं खाल्लं या.
हम्म.
<laughs> नाही तर म्हणजे खेकडा खाल्ला होय तुम्ही?
कोणी? तुम्ही खेकडा नाही असंच आणता की मास बुधवारात सांगवी प्रसिद्ध आहे की माशाला.
आपली तर सांगवी प्रसिद्ध आहे.
हम्म.
आणि इकडं सांगवीपासून खाली गेलं भिगवण.
की भिगवण.
कशी बोलली.
मग काय.
किती किलोमीटर आपल्यापासून भिगवण असेल?
असं की 40.
मधल्या मार्गी असेल 40-45 मधल्या मार्गी.
हम्म.
गुणवर गुखळी मिकळी असं मधल्या मार्गी.
हम्म.
पण हे कुंड बारामती ही 10 ती 30 40 आणि ती 25, 60-70 किलोमीटर आहे असं हायवेनी.
जा की एका दिवशी खायला. नाही एवढे यायची.
हायवेनी जास्त आहे. 30 किलोमीटर फलटण, बारामती 30 किलोमीटर आहे.
लय लय.
दिलीप बाई फलटण
15 12 या.
हां 40 आणि ती 20-25 किलोमीटर तिथं नाही भिगवण.
नाही एवढे लांब.
हाय ग बाई.
नाही, जवळ आहे भिगवण बारामतीतनं.
तू गेली भिगवणला का मी गेली भिगवणला?
तुम्ही गेलाय बघ, मला माहिती आहे ना.
उर उर घ्या जेवाय चला. मस्तपैकी बांगडा खायला, चिलापी खायला.
बांगडा मासा.
चिलापी नाही तर बांगडा.
बांगडा मासा. ती बिहारवाली कशी होती, बारक बारक मासा आणायची.
कांदा बिंदा. कांदा घ्यावाय चिरायला.
कांदाच नाही. कांदा संपलं हा.
बिहारला घर घ्यायची. ती काय?
रामफळ आहे.
होय.
खायचं आहे.
आपल्याला रामफळ बी होय.
काल गावली सीताफळ, रामफळ सगळं आहे, पेरू आहे.
होय. आहे इकडे येणारच नाही आता.
का?
आईचा उपास असल्यामुळं.
उपास असला म्हणून काय झालं?
हम्म?
गेला का?
का? कसं काय?
उपास तर खायचं नाही काय?
मंगळवारच्या उपासाला वशात सगळं चालतं, फक्त खायचं नसतं.
मी कांदा घेऊन येऊ का?
हो का, ही चपाती एवढीच राहिली स्वराला केली.
होय.
हं? या की.
वाढलं का?
वाढलं की.
कधी?
खा की आताच.
चल, स्वामींची एक झोप झाली तोपर्यंत तिकडे.
उठली.
मग काय?
तिला आणायची का नाही इकडे येताना मग?
हा, मी आता हातात माझ्या काय काय हातात माझ्या आहे.
असू दे. खा भाकरी, कांदा, बांगडा मासा.
हम्म.
हो, तुम्हाला आवडतो ना?
हम्म.
खा मग मस्त असं.
आज कोण वार आहे?
आज मंगळवार.
तशी का माशी वर बघतीये?
विचार केला कुठला वार आहे, वार बी ध्यानात राहत नाही.
काल कोण वार होता?
काल सोमवार.
सांगा, बांगडा मसाला काट का असतं, कमेंट कमेंट सांगा बरं का. आता कमेंट खुलतो तुम्ही, आहे का नाही?
हा. मग काय तर, सांगा तुमच्यात काय केलंय ते बी सांगा.
आता
तुम्ही करता का मास्तर, कसं करता ते बी सांगा. आमच्यात करतो पण मला नाही ते येत करायला.
ते काय ते सुपर तुम ठेवते का तसं? काय तुम्हाला सांगायचं आता, कसं सांगायचं?
मी नुसतं परतून दिलं ते केलं ते.
ठेव की त्यात घ्या. ये जेवाय तुम्ही. चिवती होई.
हो, नाही जेवाय.
अयो, आणि पुरलं कोण घ्यायचं?
उठली.
हो तर.
खरं आवाज येत नाही.
आणि मग आल्या उठून जाणार का तुम्ही? बघून वाटलं तर. या जेवण करायला. आता कालून भाजी बी घेतो.